नमस्कार, ज्ञानाच्या शेतीच्या या पुढच्या भागामध्ये आपलं सर्व प्रेक्षकाचं सहर्ष स्वागत आहे. मी ankushbarade आपलं ज्ञानाच्या शेतीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आजचा आपला विषय आहे तो विषमुक्त म्हणजेच residuefree काकडी लागवड तंत्रज्ञान. मित्रांनो, याच्यापूर्वी आपण जनरल एक भाजीपाला लागवड करण्यासाठी काय तंत्रज्ञान वापरायला पाहिजे, सर्वसाधारणपणे काय ठळक मुद्दे आहेत, त्या व्हिडिओला आपला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. आणि त्यावेळेसच मी म्हटलं होतं की आपण इथून पुढं हंगामनिहाय आवश्यकतेप्रमाणे आपल्या मागणीप्रमाणे एक एक पिकाचा आपण व्हिडिओ घेणार आहेत. यामध्ये आपण असं ठरवलं आहे की सुरुवातीला एक छोटासा व्हिडिओ एक 15 मिनिटाचा ऑफिसमध्ये करायचा, ज्यासोबत प्रेझेंटेशन असेल किंवा लॅपटॉपवर आपण प्रत्येक बारकावे चर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतरचा त्याचा दुसरा भाग हा आपण शेतात प्रत्यक्ष फील्डवर करणार आहोत. तर काल परवा आम्ही फील्डवरचा छोटा व्हिडिओ केलेला आहे, त्याचाच आपण आता ऑफिसमधला किंवा कार्यालयातला भाग करत आहोत. तर मित्रांनो, काकडीचं महत्त्व मूळ आपलं ही भारतीय वनस्पती आहे, याच्यात आबालवृद्धाला आवडती फार मोठ्या प्रमाणात. आता तर उन्हाळा आहे, काकडीचं फार मोठ्या प्रमाणात पाणी त्याच्यात असल्यामुळं पाण्याची पुनर्भरण होण्यासाठी काकडीचं महत्त्व आपल्याला फार काही वेगळे सांगायची गरज नाही. आता बघा, हे एक वेलवर्गीय पीक आहे, याचे दर ते 2-3 दिवसाला आपल्याला तोडणी करावं लागते. आणि मग जर 2-3 दिवसाला जर तोडे करायचे असतील तर मग पिकावर येणाऱ्या कीड रोगाचं नियंत्रण कसं करायचं आणि मग विषमुक्त काकडी कसं उत्पादन करायचं आहे, याच्यासाठी फार म्हणजे तारेवरची कसरत असते शेतकऱ्याची. औषध कधी फवारायचं, मग त्याचा PHI म्हणजे प्री हार्वेस्ट इंटरवल किती राहील, काढणी पूर्व कालावधी किती राहील, ह्यात काही तांत्रिक गोष्टी आहेत, त्याच्यात आपण पुढं बोलणार आहोत. तर काकडीचा हंगाम हा खरा हंगाम पावसाळी आणि उन्हाळी असतो. हिवाळी हंगामामध्ये पण आपण काकडी घेऊ नये असं अपेक्षित आहे, परंतु आमचे शेतकरी बाजारात 12 महिने आमच्या काकडीची मागणी असल्यामुळं थोडा हिवाळ्याचा हंगाम जर जास्त थंडीचा सोडला तर शेतकरी काकडी त्यावेळेस लागवड करत नाही. अदरवाईज वर्षभर आपल्याकडे महाराष्ट्रात तर वर्षभर काकडी लावली जाते. 15 ते 24 डिग्री सेंटीग्रेडमधलं तापमान फार उत्कृष्ट असतं आणि 10पेक्षा जर तापमान कमी गेलं तर ते काकडीला मानवत नाही किंवा काकडी उगवत नाही, फुलगळ होते, तिथं पिकाची वाढ थांबते. तर मित्रांनो, जर खूप पावसाळी भागात जर पावसाळ्या हंगामामध्ये जर काकडी घ्यायची असेल तर अशा वेळेस आपण तिथं पॉलीहाऊस किंवा शेडनेटमध्ये घ्या म्हणतो. आणि थंडीच्या हंगामामधलं जर रेटचं आम्हाला मग तशी मागणी थंडीच्या हंगामात कमीच असते, पण लवकर येण्यासाठी जर घ्यायचं असेल तर काही लोक शेडनेट आणि पॉलिहाऊसमध्ये सुद्धा काकडी घेतात. आता काकडीला कुठल्या प्रकारची जमीन घ्यायची हे आपण प्रत्येक पीकने आहे असं डिटेल एक 8-10 पानाचं डॉक्युमेंट करून www.dnyanachisheti.com या वेबसाईटवर आपल्याला सगळ्या शेतकऱ्यासाठी आणि ज्यांना कोणाला ह्या पिकाबद्दल सविस्तर सखोल विद्यापीठनं ज्याच्यावर मोठ्या प्रमाणात संशोधन केले असं शास्त्रोक्त माहिती प्लस प्रगतशील शेतकरी किंवा काही बियाणे किंवा ह्या निविष्ट उत्पादक शेतकऱ्यांनी काय नवीन नवीन तंत्रज्ञान आणले ते तंत्रज्ञानाचा सगळ्याचा एकत्रित साकल्याने विचार करून आपण हे डॉक्युमेंट तयार करतोय. केवळ एक कोणीतरी म्हटलं आणि तेवढीच गोष्ट घेतली नाही, त्यासोबत माझ्या शेतकऱ्याला हे वापरण्यासाठी कसं सोयीचं होईल, स्वस्त कसं होईल आणि ह्या सगळ्यामधनं माझा शेतकरी कुठल्या गोष्टीचा वापर करेल आणि मग ते कुठल्या त्याला फायदेशीर कुठलं होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या डॉक्युमेंटमध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळं जमिनीची निवड कशी असावी का हे आपण सविस्तर घेतलेला आहे. आता जमिनीचा काय 6 ते 7.5 एवढा pH असावा, चांगली निचऱ्याची असावी. खरीप हंगामात जर आम्ही लागवड करणार असेल तर हलकी ते मध्यम जमीन असावी, रबीमध्ये असेल तर काळी कसदार, उन्हाळ्यामध्ये असेल तर पोयट्याची काळी कसदार जमीन ह्याला चालती. पाण्याचा निचरा न होणारी पाणथळ, चोपण, चिबड जमीन निवडू नये. आता मशागत आणि रानबांधणी काय करावी, सगुणा रेजनरेटिव्ह टेक्निक किंवा SRT टेक्निकबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर शेतीचा खर्च करायचा असेल तर माझा पहिला मुद्दा जो आहे, वारंवार मी त्याचे म्हणतोय की आपल्याला शेताची मशागत कमी करावं लागेल. जसं आपण पहिल्या भाजीपाल्याच्या इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये सर्वसाधारण ठळक मुद्द्यामध्ये म्हटलं होतं, तसं दर पिका काढायचं की लगेच त्याची मशागत करायची, म्हणजे नांगरायचं, रोटरायचं की लगेच सरी सोडायचे, लगेच प्लॅस्टिक मल्चिंग टाकायचं आणि रोप लावायचं, ह्या ज्या गोष्टीचा वारंवार खर्च होतोय हा काही करून आपल्याला कमी करावा लागेल. आणि त्यासाठी मग एकदाच उन्हाळ्यामध्ये नांगरट करा. जसं आपण ह्याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती, एक क्रॉपिंग पॅटर्न ठरवा, मी कुठलं पहिलं पीक घेईल. आणि मग समजा आता काकडी घेतली, मग काकडीच्या अंतरावरची पिकं कुठली कुठली घेऊ शकतात, काकडीवर्गीय असतील किंवा वांगी टोमॅटो असतील तर, आणि मग खरीपमध्ये हे घेणार, रबीमध्ये हे घेणार, उन्हाळ्यात हे घेणार, पुढच्या खरीपमध्ये हे घेणार, असा एक 2-3 पिकाचा एक क्रॉपिंग पॅटर्न ठरवा, ते क्षेत्र फायनल करा, ते एकदाच त्याची चांगली मशागत करा, भरपूर शेणखत जेवढं मिळतंय तेवढं किंवा गांडूळ खत, हे पुढं आपण त्याच्यावर बोलू, हे सगळं त्या बेडमध्ये भरा, त्याला मल्चिंग करा. बेड जनरली 5 ते 6 फुटाचे असावेत, म्हणजे दोन बेडच्यामध्ये 1 ते 1.5 फूट अंतर असावं आणि त्या 5 ते 6 फुटावरच्यामध्ये 2 झिगझॅग पद्धतीने ओळी बसवाव्यात. आता पहिल्या वर्षी आपल्याला मल्चिंग पेपर 2 किंवा 3 ह्यासाठी आपण जनरली आता 6 महिन्याचा मल्चिंग पेपर वर्षाचा असा असा यायला लागला. पूर्वी कसा होता 25 मायक्रॉन, 15पासून 100 मायक्रॉनपर्यंत आपल्याला मल्चिंग पेपर. तर माझी विनंती आहे की 50-60 तरी मायक्रॉनचा पेपर पहिला बसवा आणि मग एकदा मी ठरलं आहे कुठली पिकं कोणत्या पिकानंतर कुठलं पीक घेणार, एकदा पेपर बसवायचा, भरपूर चांगली मशागत करायची, चांगला बेसल डोस भरायचा आणि मग पिकाची लागवड करायची. तर याप्रमाणे जर आपण पुढे आणि पुन्हा तो बेड मोडायचा नाही, प्रत्येक पिकाचा जेवढं काय जमिनीखालचा भाग त्या बेडमध्येच राहील, वरचा जो भाग येईल तो सुद्धा आपल्याला शक्य होईल तेवढं, कारण 6 महिन्यात 8 महिन्यात माझं मल्चिंग पेपर खराब होणार आहे, तो सगळा भाग तिथं झाकून राहायला पाहिजे. म्हणजे मधला पॅच पण जो आहे आपली वाट चालायची ठेवली 1-1.5 फुटाची, आणि बेडवर सुद्धा उद्या मल्चिंग पेपर जरी खराब झाला तो काढून जेवढ्या पिकाचे जेवढे अवशेष आपले येतील पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या ते पूर्ण त्या बेडवर राहायला पाहिजे. आणि मशागत शून्य आणि येणारा जैविक भार सगळा आमचा त्या बेडवरच ठेवणार आहोत. अशा पद्धतीनं जर गेलं तर शेणखत असेल किंवा जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो म्हणतो आपण तो वाढीचा जर आपल्याला प्रयत्न जर करायचा असेल तर हे एकमेव साधन आहे. आता बऱ्याच मंडळी म्हणतात की आम्ही हा जैविक भार जर तसाच ठेवला तर मग त्याचे कीड रोग येणार नाहीत का, तर त्याच्यावर मी पुढे येणार आहे. आता आपण पहिल्या काकडीच्या वाणाबद्दल माहिती घेऊ. VNRची क्रिश आहे, वाणाबद्दल मी जास्त सांगणार नाही. दर 2-3 वर्षांनी प्रत्येक जे बियाणं उत्पादन कंपनी आहेत त्या 2-3 वर्ष झाले की नवीन वाण काढतात आणि मग जुन्या वाणात जुना वाण जो होतो तो बरंच त्याचं आपल्या लागवडीनंतर क्रॉसिंग होतं आणि त्याच्यामुळं मग त्याची उत्पादकता कमी होती, कीड रोग त्याचे येतात, म्हणून पुन्हा कंपनी पुढचा वाण काढते. तर वाणाबद्दल मी जास्त बोलणार नाही. शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतःचे अनुभव, कंपनीचं रिप्युटेशन ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून वाण आणावेत. VNRची क्रिश एक मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. नामदेवमाची सिंड्रेला आहे, त्याच्यात डिटेल मी त्याला दिलेला आहे. जिप्सीची पिरॅमिड ही पण खूप चांगली चालती. आकांक्षाची नेत्रांची आकांक्षा आहे, उलटं होतं आहे. त्याच्यानंतर इंजा झेडेनची झारा ही सगळ्यात जास्त बियाणं ह्याचं महाग आहे आणि खूप मागणी ह्या वाहनाला आहे. नामधारीची N404 आहे, शाईन सीडची सलोनी आहे, हायवेची चित्रा आहे, अंकुरची रागिनी आहे, VNRची दुसरी Q2 आहे, एलेट सीडची लीला आहे, सानवी विसाग्रोची सानवी आहे. तर मित्रांनो हे वाण आहेत. आपण कुठल्या बाजारासाठी वाण निवडताय, कारण काकडीचा वापर जसा आहारासाठी होतो तसं कॉस्मेटिकमध्ये पण मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं आपलं मुंबई मार्केट आहे, पुणे मार्केट आहे का स्थानिक मार्केट आहे, त्यानुसार कलर, त्याच्यावरच्या रेषा, तुम्ही मार्केट कुठलं करणार आहे त्याप्रमाणे वाणाची माहिती कंपनीकडून घ्या, उत्पादकाकडून, वितरकाकडून घ्या, त्याचे लिफलेट येतं आहे, त्याच्या वेबसाईटवर जावा आणि बाजाराप्रमाणे वाण निवडा. जनरली 400 ग्रॅमचं सॉरी 200 ग्रॅम एका एकराला सुद्धा संकरित वाणाचं बियाणं लागतं.
आता बेडचं बोललो मी 5 ते 6 फुटाचे, त्याच्यानंतर पुढे येऊच आपण. आता हे बियाणं जर 200 ग्रॅम जवळपास 1 एकरसाठी लागतं तर रासायनिक बुरशीनाशकाची त्याच्यावर कीटनाशकाची प्रक्रिया केलेली असती, परंतु जैविकची प्रक्रिया केलेली नसती. त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा, ॲझोस्पिरिलियम, PMB आणि KMB प्रति 5 ml किंवा 5 ग्रॅम पाणी, जास्त ओलं बी होऊ नये त्या हिशोबाने गूळ पाणी थोडं करायचं आणि आपल्या 200 ग्रॅमला किती लागणार आहे तेवढं बियाण्याला आपल्याला ती प्रक्रिया करायची आणि बियाणं डोबायचं आहे. आता लागवडीचं अंतर जसं मगाशी मी बोललो 5 ते 6 फुटावर बेड करायचे, 30 सेंटीमीटर बेडची उंची असावी. बऱ्याच ठिकाणी आपण बेड करतो पण बेडची उंची 0.10 म्हणजे 10 सेंटीमीटर असते, मग अशाला बेड तरी म्हणायचं का? बरं, बेड कितीचं करतो आम्ही? 2-2.5 फुटाचं आणि 2 रोपाच्या ओळी लावतो. अशा वेळेस ते लॅटरल ठेवायला पण जागा नसते. तर मित्रांनो, जे करायचं आहे, माझं पहिल्यापासून आग्रह आहे की खर्च कमी करायचा असेल तर कुठले नवीन काही इनपुट किंवा निविष्ठा वापरून खर्च कमी करून उत्पादन वाढणार नाही. जी आम्ही करतो पद्धती, प्रॅक्टिसेस, त्याच्यावर भर दिला तर नक्की उत्पादन वाढेल आणि खर्च कमी होईल. तर याप्रमाणे 5 ते 6 फुटाचे बेड, 30 सेंटीमीटर उंची, 1.5 ते 2 फूटमध्ये अंतर, बियाची 2 फुटावर, आवर्जून मी सांगतोय 1.5 फुटाच्या वरतीच झिगझॅग पद्धतीने 2 ओळी बेडवर लावा. आता हे बेड जर समजा आता उन्हाळी हंगाम आहे, अजून काही लोक करणार असतील तर 8-4-2 हा जो कन्सेप्ट आहे बेड भिजवण्याचा, बेड तयार केल्यानंतर प्लास्टिक अंथरून घ्यायचं, 2 लाईन टाकायच्या आणि पहिल्या दिवशी 8 तास न बेड भिजवून घ्यायचे. काही लोक आता टोमॅटो लावतायत किंवा दुसरी मिरची लावतायत, त्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचा मुद्दा आहे. 8 तास बेड भिजवायचा आज, त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा 4 तास बेड भिजवायचा आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा 2 तास बेड भिजवायचा. मित्रांनो, यामुळे होतं काय, पूर्ण बेडमधली जेवढी हीट आहे, कारण आपण प्लॅस्टिक टाकलेलं आहे, त्यात शेणखत भरलेलं आहे, त्यात गांडूळ खत आहे किंवा लिंबोळी पेंड आहे, सूक्ष्मद्रव्य आहे, काही कॉम्प्लेक्स फर्टिलायझर भरलेले आहे 10-26-26 सारखे, 12-32 सारखे. त्यामुळं हा बेड जर 8-4-2 पद्धतीने भिजवला तर त्यातली पूर्ण हीट निघून जाते आणि हे जे आपण खत टाकलेलं आहे रासायनिक असो सेंद्रिय, ते उपलब्ध होण्यासाठी त्याला कंजेनियल कंडिशन, चांगली परिस्थिती आणि जसं तुम्ही बी टाकाल किंवा रोप लावाल त्याला ताबडतोब जसं आवश्यक आहे त्याप्रमाणे उपलब्ध होतं. आणि मग त्यानंतर आम्हाला त्या रोपाला कप ठेवा किंवा मग ते मल्चिंग पेपरनं ते रोप जळणं हे जे प्रकार आहे, आणि मग काही मंडळी त्या रोपाच्या बुडाला माती टाकतात, ह्या चुकीच्या पद्धतीची काहीच गरज पडत नाही. एकदा बेड जर व्यवस्थित भिजवले आणि बरोबर चांगल्या दर्जाचं रोप आणून जर आपण त्या सेंटरला लावलं तर मला वाटतं हे काय पुढचे खर्च करायची गरज नाही. मित्रांनो, काकडी वेलवर्गीय, त्याला बांधावं लागतंय, आता डांब कसे रवायचे आणि त्याला आधार कसा द्यायची ही शेतकऱ्याला सांगायची गरज नाही. परंतु याच्यामध्ये एक नवीन तंत्र आलेलं आहे, ते पण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरतायत. स्टेजिंग नेट प्रकार आहे, जो बांधायचा लेबरचा खर्च होतो तो कमी होतो, तर स्टेजिंग नेट आवर्जून वापरा. आता एकात्मिक खत व्यवस्थापन बघू आपण.
आत्ता जर बेड करायच्या अगोदर जे मी म्हटलं तर एक 3 ते 4 किंवा 6 पहिल्या वर्षी भरपूर चांगली मशागत करायची, बहुवार्षिक तण मारायची, म्हणजे हरळी लवाळ्याचं निर्मूलन करायचं आणि त्याच्यानंतर जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं बेडमध्ये शेणखत, गांडूळ खत, सूक्ष्मद्रव्य ग्रेड 1 10 ते 20 किलो आणि <coughs> हे जे 12 32 16 वगैरे जे संयुक्त खतं इथं लिहिलेले आहेत 10 26 26 हे 4-6 बॅग टाका आणि चांगला बेड तयार करून घ्या आणि मग मल्चिंग पेपर बसवा आणि 2 लॅटरल टाकून भिजवून त्याच्यामध्ये टोमॅटोसारखं पीक असेल तर आपल्याला रोप लावावं लागेल, काकडीसारखं असेल तर बी लावावं लागेल. याच्याप्रमाणे जर आम्ही चांगला खताचा डोस जर दिला तर मित्रांनो कुठल्याही प्रकारच्या पाण्यात विरघळणाऱ्या खताची पिकाला गरज लागत नाही. जर सेंद्रिय कर्ब चांगला ठेवला, जमीन झाकून ठेवली, आपल्या पिकाचे अवशेष सर्व म्हणजे मातीखालचे आणि वरचे जर आपण कायमस्वरूपी रानातच पडू दिले तर सेंद्रिय कर्ब आपोआप वाढतो आणि मग कुठल्याही प्रकारच्या पाण्यात विरघळणाऱ्या खताची गरज पडत नाही. तरीसुद्धा हे अल्प कालावधीचं 3-4 महिन्याचं पीक आहे, चांगलं उत्पादन देणार आहे, तरीसुद्धा मी मग हा बेसल डोस दिल्यावर सुद्धा जर आपल्याला रासायनिक पाण्यात विरघळणारी खतं द्यायची तर ते दिलेलं आहे. पहिलं 30 दिवसाचं पीक असेपर्यंत आपल्याला 19 19 19 3 ते 5 किलो म्हणतोय. पहिल्याच आळवणीला 5 किलोची गरज नाही, 2 पासून सुरू करू शकतात. प्रत्येक टप्प्यावर माझा खर्च कसा कमी होईल हे जर आपण डोक्यात ठेवलं. बरेच आता आम्ही आमच्यासारखे काही मंडळी आहे जे यूट्यूबवर खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ टाकतायत आणि त्या प्रत्येकाला काहीतरी त्याच्यातलं विकायचं आहे, आपल्याला तसं काहीच विकायचं नाही. हा एक आपला मुद्दा वैशिष्ट्य म्हणून धरू शकतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तांत्रिक बेस किती आहे या मंडळीला, म्हणजे तो एक संशोधनाचा विषय आहे. काही कृषी सेवा केंद्रवाले सुद्धा एकरी आता 6 किंवा 8 किलो ही पाण्यात विरघळणारी खतं टाका म्हणून शेतकऱ्याला सांगत आहेत. तर मित्रांनो, जर माझं 15 दिवसाचं काकडीचं रोप असेल, ईद दीड इतीचं, कारण ही फास्ट वाढणारी आहे वेलवर्गीय पिकं, तर मला खरंच त्या पिकाला तेवढं 5 किलो 6 किलो 8 किलो आणि मी पहिल्यांदा बेडमध्ये सगळी प्रकारची खतं भरले तेवढी गरज आहे का, ह्याचा काहीतरी आपल्याला साकल्याने विचार करावा लागेल. तर 3 ते 5 किलो, 2 ते 5 किलो शेवटपर्यंतचा विचार 30 दिवसाचा, 30 ते 45 दिवसाचा 12 61 3 ते 5 किलो म्हटलंय, 45 ते 60 दिवसांनी 3 ते 5 किलो 13 40 13 किंवा 13 0 0 0 45 अधिक बोरान 400 ग्रॅम. त्यानंतर 60 ते 75 दिवसांनी आपल्याला बोरान पुन्हा 400 ग्रॅम घ्यायचं आहे, 0 52 34 आणि पुन्हा 0 0 50 आणि 1 किंवा 2 तोडा झाल्यानंतर दर 15 दिवसांनी पुन्हा हेच शेड्यूल जसं वांग्यामध्ये, टोमॅटोमध्ये आणि काकडीमध्ये आपल्याला जोपर्यंत तोडे चांगले निघतात त्याप्रमाणे करायचे.
याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आपल्या इथं मी मांडलेला आहे बघा. आपल्या पिकाच्या जास्तीत जास्त तोडे कसे होतील, उत्पादन उच्च दर्जाचे कसे मिळेल यासाठी मातीवर जास्त काम करावे. केवळ रासायनिक खत ठिबकमधून देण्यावर भर देऊ नये. ही पाण्यात विरघळणारी खते ठिबकमधून देण्याऐवजी जर दर आठवड्याला फवारणीद्वारे दिली तरीसुद्धा उत्पादन खर्च कमी होतो, उच्च उत्पादन घेता येते. सद्यस्थितीत शेतकरी मातीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीतील सूक्ष्मजीवाची संख्या यावर दुर्लक्ष करून पिकावर जास्त लक्ष देत आहे. त्यामुळे पिकावर अजैविक ताण येत असून पीक कीड व रोगास बळी पडत आहे. त्यामुळे लागवडी अगोदर बेडमध्ये बेसल डोस देऊन एकात्मिक खत व्यवस्थापन करावे व ठिबकमधून पाण्यात विरघळणाऱ्या खताचा वापर कमीत कमी करावा. माझं वारंवार जे बोलणं असतंय आणि किंवा खर्च कमी करण्यासाठी तर काय करावं लागेल, तर आपल्याला बेसल डोस देणे आणि आपण वापरू नकाच म्हणत नाही, आवश्यकतेप्रमाणे बाजाराचा अंदाज घेऊन तुमची त्या ह्याला भांडवल किती लावायची तयारी याच्याप्रमाणे आपल्याला ते पाण्यात विरघळणारे खतं वापरायचे. आता पाणी किती द्यायचं ह्याच्याबद्दल शेतकऱ्याला फार सांगायची गरज नाही, तरीसुद्धा खरीप रबी उन्हाळ्यामध्ये जर करायचं असेल तर फक्त जमिनीमध्ये वापसा कसा राहील, 15 मिनिटापासून 2 तासापर्यंतसुद्धा आपल्याला तासापर्यंतसुद्धा पाणी द्यावं लागेल. त्यावेळेसचा म्हणजे ऊन किती आहे, इव्हापरेशन म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन किती होतं आहे याच्यावर आहे. फक्त एक लक्षात ठेवा, बेडमधून पाणी खाली येऊ नये किंवा बेडला बुरशी लागू नये, हिरवे बेड होऊ नये, एवढं जरी पाहिलं तर मला वाटतं. आणि तुम्हाला यासाठी आपल्याला जर काय मार्किंग जर पाहिजे असेल तर आपल्याला पूर्ण काकडीच्या शेताच्या कडेनी जर आपण मका लावली आणि मका जर दुपारच्या उन्हात सुकत असेल तर पाण्याची आवश्यकता आहे असं गृहीत धरा. आता तण व्यवस्थापनामध्ये आपण मल्चिंगच करतोय, त्यामुळे फार काय नाही, नॉन सिलेक्टिव्ह जे तण आहेत ते मधल्या पट्ट्यात वापरतायत. आता हा सगळ्यात महत्त्वाचं, जर आमची काकडी विषमुक्त करायची असेल तर एकात्मिक कीड रोग नियंत्रण हा सगळ्यात, आणि ही आपली आपला जो भर आहे तो खर्च कमी करणे म्हणजे काय, फायद्याची शेती करायची आणि आरोग्यदायी करायची. आता फायद्याची करायची तर माझा उत्पादन खर्च कसा कमी होईल आणि आरोग्यदायी करायची तर पिकामध्ये रासायनाचे अंश कसे कमीत कमी राहतील. तर मित्रांनो याच्यावर काकडीमध्ये हे वेलवर्गीय पीक असून ह्याच्यात नागळी येते, नंतर मावा येतो, तुडतुडे येते, पांढरी माशी येते, कोळी येतो, या रसशोषण करणारे किडे येतात आणि फळनंतर फळमाशी आणि पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतो. आता काकडीला रोग कुठले कुठे येतात, तर मर, मळकूज, रोप कोलमडणे हे रोग येतात. या पिकाला डावणी मिल्डू म्हणजे केवडा आणि पावडर मिल्डू हे रोग येतात आणि उशिरा येणार करपरा, जीवाणूजन्य ठिपके या रोगाचा प्रादुर्भाव होतो. मित्रांनो आपण ह्या सगळे जे रोग येतात त्या त्या रोगासाठी आणि किडीसाठी किती तापमान असेल, किती वातावरणात आर्द्रता असेल आणि मग कुठला रोग वाढतो, कुठली कीड येते ह्याचा बारकाव्याने शेतकऱ्यांना अभ्यास करण्याची गरज आहे. आणि मग जर तशी परिस्थिती वाटली तर प्रतिबंधात्मक रोगासाठी काय उपाय योजता येतील आणि ते स्वस्तातले स्वस्त कसे आपल्याला वापरता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. आणि किडीला जर आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली तर आपल्याला करतात. आता एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये काय काय करता येईल, सुरुवातीला मी म्हटलं तर यासाठी करायचं आहे किंवा एकदाच चांगली मशागत करा, दिवसा मशागत करा, म्हणजे नांगरट करा, पिकाची फेरपालट करा, काकडीवर्गीय पीक पुन्हा पुन्हा त्याच ह्याच्यात घेऊ नका. त्यानंतर लागवडीचे अंतर योग्य ठेवा, लागवडीचा हंगाम रिकमेंडेड आहे त्याच त्याच कालावधी पेरणी करा. त्याच्यानंतर एकरी झाडाची संख्या व्यवस्थित ठेवा, ज्याच्यामुळं प्रत्येक रोपावर, प्रत्येक पानावर, प्रत्येक फांदीवर सूर्यप्रकाश पडेल, चांगली हवा खेळती राहील. प्रत्येक पानावर आणि प्रत्येक रोपावर जर चांगला सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील तर ते एक औषधच आहे मित्रांनो, आणि त्याच्यामुळं अन्न तयार करण्याची सुद्धा प्रक्रिया फार चांगल्या प्रमाणे होते. नंतर लागवडीसाठी कीड रोग प्रतिकारक वाणाची निवड करा, रुंद वरंबा सरी बेडवर लागवड करा, प्लास्टिक मल्चिंगचा वापर करा, पाणी व्यवस्थापन काटेकोरपणे करा. जर काही व्हायरसची झाडं आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात दिसली तर ती उपटून नष्ट करा. रसशोषण करणाऱ्या किडीसाठी निळे पिवळे चिकट सापळे एकरी 40 प्रमाणे लावा. प्रकाश सापळा, जे पतंगवरीय किडी असतात त्यासाठी एक प्रकाश सापळा एक एकरी रिकमेंड केलेला आहे. आता ज्या आळ्या असतात, आळ्या खाण्यासाठी एकरी 10 ते 15 पक्षी थांबे लावा आणि नत्रयुक्त खतं म्हणजे युरियाचा वापर हा शिफारशीप्रमाणे करावा. दर 15 दिवसाला 5% लिंबोळी अर्काची प्रतिबंधात्मक फवारणी करा. त्यासोबत ज्यावेळेस आळवणी करतो आपण, तो मुद्दा आपला राहिलेला आहे. रोप लागल्यानंतर रासायनाची, मग कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यासोबत ह्युमिकसारखं प्लस काही 19-19 सारखं खताची आळवणी करतात. मित्रांनो, इतकं लहान रोप असताना आळवणीची खरंच गरज आहे का? फक्त त्याला पाणी व्यवस्थित द्या, चांगले बेड 8-4-2 पद्धतीने भिजवून घ्या आणि त्याला जर वापसा राहिला तर त्याची आपोआप मुळी वाढेल. कुठल्याही प्रकारची ह्युमिक ॲसिड आणि 19-19ची सुरुवातीला गरज नाही. आणि मर येईल, रोप कोलमडल म्हणून जे आपण आळवण्या करतो ते पूर्ण चुकीचं आहे. आपल्याला आळवण्याच करायच्या असतील तर ट्रायकोडर्मा घ्या. इथं जे आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जे म्हणतोय ना, फवारणीसाठी सुद्धा आपल्याकडे आहेत. ट्रायकोडर्मा घ्या, पॅसिलोमायसिसची आळवणी करा. ह्याच्यामध्ये डिटेल PDFमध्ये आपल्याला दिलेलंच आहे. 3-4 प्रकार आहेत. ते जर आळवणी केली आपण एकरी 1 किलो, बरं हे केवढ्याला मिळते? 150-200 रुपये किलो मिळते. आणि एकदा जर ह्याची आळवणी केली तर पुन्हा कुठल्याही प्रकारची त्याला जर चांगला सेंद्रिय कर्ब असेल, सेंद्रिय पदार्थ जर जमिनीत असेल तर ते सगळे हे जीवजंतू जीवाणू जे आहेत, बुरशी आहेत, ते सगळे वाढतात. पुन्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारची रासायनिकची आणि इव्हन याचीसुद्धा सेंद्रिय पदार्थाची सुद्धा आळवणीची गरज नाही. त्यासोबत आम्हाला काही सेंद्रिय जैविक कीटकनाशक आहेत, जसे की लेकेनिसिलियम लेकेनी, ज्याला आपण व्हर्टिसिलियम लेकेनी म्हणत होतो, बिवेरिया बॅसिनी आहे, लॅक्टोबॅसिलस आहे, नोमोरिया आहे, बॅसिलस सबटिलिस आहे. याच्यासुद्धा आपल्याला फक्त उन्हाळी हंगामामध्ये एवढी परिणामकारक ह्याची फवारणी होत नाही, मात्र पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये या औषधाची खूप मोठी परिणामकारकता याच्यामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. त्यामुळं हे जैविक घटकसुद्धा वापरणं आवश्यक आहे. फक्त हे सगळे जैविक मग आळवणीचे असतील किंवा तुमचे फवारणीचे असतील, यामध्ये तुम्हाला उत्पादक कोण आहेत, उत्पादनाची तारीख काय आणि त्याचा दर्जा काय, जाणीवपूर्वक ती माहिती घेणं आवश्यक आहे. नाहीतर मग अशा वेळी बऱ्याच वेळा असं होतं की रासायनिक परवडले अशी पाळी येऊ नये. तुमच्या खात्रीचे आपल्याकडे सुद्धा खूप चांगले उत्पादन करणारे आहेत ती एका चांगली कंपनी बघून त्याच्याकडून ही उत्पादक घ्या आणि त्याची वापरा. मित्रांनो, हे जरी 1-2 वर्ष सलग वापरले आणि जमिनीमध्ये जर सेंद्रिय पदार्थ चांगला ठेवला आपण, जसे आपण सगळ्या पिकाच्या मुळ्या ठेवतोय, पुन्हा कुठल्याही प्रकारची कसलीही रासायनिक खताची नाही आणि आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशकसुद्धा आळवणी करण्याची गरज पडणार नाही. तर आता काढणीपर्यंत येऊ आलेलो आहे आपण. याच्यामध्ये जे CIBRC जी म्हणतो आपण, केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणीकृत समिती आणि कृषी विद्यापीठाने जे काही कीड आणि रोगासाठी शिफारस केले त्यासोबत तक्ता दिलेला आहे, तो आपण पुढे घेऊ. काकडीचं पीक जनरली कंपनीने आहे 40-50 किंवा हंगामने आहे तो एक 50-60 दिवसामध्ये तोडे सुरू होतात, दर 2-3 दिवसाला तोडे होतात. पूर्ण वाढ झालेली काकडी, सरळ असलेली काकडी आणि एक आकाराची असलेली काकडी काढावी. फार निब्बर झालेल्या, जाड झालेल्या काकड्या होण्याची वाट बघू नये किंवा नेहमी जर तोडली तर पानाचे आड वगैरे राहतात, तर व्यवस्थित काकडी काढावी. धुण्याची वेलीवर असल्यामुळे धुण्याची गरज पडत नाही. कमीत कमी हाताळणी कशी होईल, त्या फळाची ग्लेज कशी राहील हे बघावं आणि बकेटमध्ये किंवा कॅरेटमध्ये चांगल्या व्यवस्थित सावलीत फळं ठेवावीत, आणून त्याचं ग्रेडिंग करावं. एकसारख्या आकाराच्या प्लॅस्टिकच्या क्रेटमध्ये किंवा मग प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये आपण जे हे म्हणतो कॅरी बॅग, त्याच्यामध्ये 50 मायक्रॉनच्या चांगल्या कॅरी बॅग मिळतात, 10-20 किलोच्या पण त्याच्यात साठवता येते. अशी ग्रेडिंग पॅकिंग करून आपण ती काकडी बाजारात पाठवावी. मित्रांनो, उत्पादन जर म्हटलं तर काकडीचा म्हणजे जर उत्पादन एकरी म्हटलं तर जमिनीचा प्रकार, निवडलेला वाण, लागवडीचा हंगाम, हंगामातील वातावरण, शेतकऱ्यांनी केलेले पीक व्यवस्थापनावर पिकाचे उत्पादन अवलंबून असते. सरासरी काकडीचे 25 ते 35 टनापर्यंत एकरी उत्पादन मिळते आणि 3 ते 4 महिन्यामध्येच हे आपल्याला उत्पादन मिळतं. आता आपण CIBRC किंवा ह्या काकडी पिकासाठी कीटकनाशक कुठली आणि बुरशीनाशक केंद्रीय कीटकनाशक मंडळाने शिफारस केलेली आहेत, हीच जर फक्त कीटकनाशक वापरली आपण तरच आपल्या तो त्याच्यामधला अंश जो आहे तो नियंत्रित राहतो. ह्याच्यामध्ये बघा किडीचं नाव दिलेलं आहे आणि नुकसानीचा प्रकार आहे, कीटकनाशक बुरशीनाशक नाव आणि गट दिलेला आहे, उत्पादकाचं नाव आणि ब्रँड नंबर, काही सगळेच नाही आपण दिलेत पण काही चांगल्या कंपनीचे किंवा मल्टीनॅशनल ज्या दर्जाचे चांगले उत्पादन देतात त्यांची काही नावं दिलेली आहेत आणि एकरी प्रमाण त्याचं किती असावं आणि काढणी पश्चात कालावधी म्हणजे हे जर औषध फवारलं तर किती दिवसांनी तुम्हाला त्या फळाची काढणी काढता येते, म्हणजे काकडीची काढता येते. आता मावा तुडतुडे असेल, त्याच्यानंतर पांढरी माशी असेल, सूत्रकृमी असेल, मिलीबग असेल, याच्यामध्ये आपल्याला हे दिलेले आहेत बघा. समजा इमिडाक्लोप्रिड जर फवारलं तर आपल्याला बघा त्याचं प्रमाण फक्त 14 मिली प्रति एकर म्हणजे 200 लिटरला म्हटलेलं आहे.
70 WGचा आहे आणि 3 दिवसानंतर आपल्याला काढता येते. आता बुरी आहे, करपा आहे, केवडा आहे, अंतराग्नोज आहे, त्याला अझॉक्स्ट्रोबिन जे आहे सिंजेंटाचा आमिस्टार ते 80 मिली प्रति एकर हे याप्रमाणे ते जर वापरलं तर ते 7 दिवसाच्या आत आपल्याला ती काकडी काढता येते. असं हे जेवढे कीड आणि रोग येतात त्या सगळ्यासाठी जे काय फवारता येईल आपल्याला, ज्याला लेबल क्लेम आहे, ज्याला कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली आहे काही त्यांच्या लेवलला रिसर्च करून, इवन आता इथं पण म्हटलेलं आहे 8, 9, 10, 11, 12 या कीटकनाशकाच्या शिफारशी नाहीत ह्या पिकासाठी, म्हणून शेतकरी मोठ्या प्रमाणात वापरतात. म्हणजे आपण काय केलेलं आहे, मी जसं सुरुवातीलाच म्हटलं आपल्याला की कृषी विद्यापीठ काय म्हणते, वेगवेगळ्या केंद्रीय राज्य स्तराच्या कृषीच्या संस्था काय म्हणतायत, प्रगतशील शेतकरी काय करतायत, या सगळ्याचा मेळ घालून शेतकऱ्याला वापरण्यासाठी जे योग्य काय तंत्रज्ञान होईल तो देण्याचा आपण ह्या आपल्या माध्यमातून ज्ञानाच्या शेतीमधून करत आहोत. तर मित्रांनो, आपण काकडीच्या संदर्भात त्रोटक माहिती घेतलेली आहे, आपण फार सविस्तर जरी नाही गेलो, हे PDF www.dnyanachisheti.comवर आपल्याला मुफ्त किंवा फुकट उपलब्ध आहे, ते डाउनलोड करा आणि वाचा दोनदा तीनदा, आणि उत्पादन कमी कसा होईल याचा विचार पहिल्यापासून डोक्यात ठेवा. उत्पादन कमी जास्त झालं तरी चालतं, पण माझा उत्पादन खर्च, कारण मार्केटचा दर हा माझ्या हातात नसतो. तर काकडीचं आपण इथं आज थांबू. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ह्याच्याबद्दल आम्हाला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आणखीन कुठल्या प्रकारचे, कुठल्या पिकाचे, कुठल्या विषयावर तुम्हाला जर व्हिडिओ करा असं वाटत असेल तर तसं आम्हाला कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला आमचे आले की आपल्याला नोटिफिकेशन मिळावं म्हणून बेल आयकॉन दाबा. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्याचे धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.